तुमचं डिसिजन मेकिंग प्रभावी होण्यासाठी सिक्रेट काय आहे? आता तर तुम्हाला माहीतच आहे. गव्हर्निंग प्लॅनेट म्हणजे स्वामीग्रह. कसा ओळखायचा तुमचा स्वामीग्रह? चला बघूया. आता तुमच्यासमोर जो चार्ट आहे त्यात तुमच्या जन्मतारखेच्या बेसवर तुमचा मुलांक काय ते दिलेलं आहे. तुमचा मुलांक तुम्हाला समजला? छान. जर तुमचा मुलांक 1 असेल तर रुलिंग प्लॅनेट आहे सूर्य, 2 असेल तर चंद्र, 3 असेल तर गुरु, 4 असेल तर राहू, 5 असेल तर बुध, 6 असेल तर शुक्र, 7 असेल तर केतू, 8 असेल तर शनी आणि शेवटी 9 असेल तर मंगळ. समजलं? किती सोपं आहे. आता या बेसिसवर तुम्ही स्वतःचं भविष्य सांगू शकता, तुमच्या मित्रांचंही सांगू शकता. कसं सांगतो ना, थोडा दम धरा.